मिलिंदपुनः मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.
दोन. लोक जर एखाद्या ज्वालामय धुनीत गोव्या, वाळलेली लाकडे आणि वाळलेली पाने टाकू लागले तर अशाने तो धुनीतील अग्नी विझेल काय? नाही भते, अशाने तो आणखी उफाळून पेटू लागेल व त्याच्या ज्वाला अधिकच भडकतील. बरोबर. त्याचप्रमाणे शुद्ध जीवनाचे नियम आणि सदाचाराचे पालन सदोदित करीत राहिल्यास या दहा हजार लोकधातूपेक्षाही उंच भगवान बुद्धाच्या सद्धम्माच्या ज्वाला सत उठ राहतील. महाराज, याशियाय जर भगवान बुद्धाचे बुद्धपुत्र अनुयायी दृढनिश्चयाने, शौर्याने, चिंतनात तत्पर होऊन ध्यान सुखाचा प्रत्यक्ष अनुभव घेत अधिशील शिकवण, अधिचित शिकवण आणि अधिप्रज्ञा शिकवण या तिन्ही प्रकारच्या शिकवणींचे पालन करीत असता स्वतःवर पूर्णतः संयम बाळगीत राहिले तर बुद्ध शासन अधिक काळपर्यंत चिरस्थायी होऊन प्रभावी बनल्यावाचून राहणार नाही. तेव्हा या संसारात कधीच अर्हतांचा तुटवडा पडणार नाही. महाराज, भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितलेल्या विधानाचा हाच अर्थ आहे. तीन. समजा एखाद्या स्वच्छ, सुंदर, चांगल्या रीतीने साफ, गळगुळीत आणि चमकदार आरशाला जर कोणी एकदम बारीक वस्त्रगाळ गेरूच्या चूर्णाने वेळोवेळी पुसून चोळून साफ करीत राहिले तर त्यावर धुळीचे डाग पडून घाण पसरेल काय? नाही भते, असे केल्याने तो तर अधिकच चमकदार होईल. याप्रमाणेच भगवान बुद्धाचा धम्म स्वतःच क्लेशरूपी समस्त मळ नाश पावल्याने अगदी निर्मळ आहे. तरीपण बुद्धपुत्र अनुयायी त्याला आपल्या जीवनाच्या पावित्र्यांचे विनय, शील इत्यादी सद्गुण चूर्णाने आणखी स्वच्छ करीत राहिले तर तो अनेक वर्षेपर्यंत स्थिर राहू शकेल. त्यामुळे संसार अर्हतांचून कधी ओस पडणार नाही. महाराज, याच उद्देशाने भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितले की, सुभद्र, भिक्षू लोक जर धम्मानुसार आपले पवित्र आचरण राखण्यास प्रयत्नशील राहिले तर संसार कधीही अर्हतावाचून ओस पडणार नाही.
महाराज, धम्माची मुळे चारित्र्यात आहेत आणि जोपर्यंत लोकांचे चारित्र्य बिघडणार नाही तोपर्यंत भगवान बुद्धाच्या धर्माचा कधीही लोप होणार नाही. महाराज, यासाठी निष्ठापूर्वक कसून धम्माचा अभ्यास केला पाहिजे. अभ्यासात व आचरणातच बुद्ध धम्माचे मूळ सार आहे आणि अभ्यासाच्याच अधिष्ठानावर तो पूर्णतः टिकून आहे. भंते नागसेन, आपण सद्धम्माच्या लोपासंबंधी उल्लेख करता तेव्हा त्याचे कारण काय? महाराज, कोणत्याही धम्माचा लोप होण्याची तीन कारणे आहेत. ती म्हणजे अ. धम्मज्ञानाचा खरोखर अभिप्राय काय याचा विसर पडल्यामुळे व त्यासाठी योग्य प्रयत्नांचा अभाव. ब. कोणीही धम्मानुसार आचरण करीत नसतील तर धम्माचरणाचा हास होतो आणि क. त्यांची सर्व चिन्हे लोप पावल्यामुळे. धम्मज्ञानाचा खरा अभिप्राय काय याचा विसर पडल्यामुळे त्यानुसार आचरण करणारास देखील त्याचा योग्य बोध होत नाही. धम्मानुसार कोणीही आचरण करीत नसल्यामुळे धम्माचा लोप होतो. कारण धम्म हा आचरणात आहे. अशा स्थितीत फक्त त्याची चिन्हे मात्र शिल्लक राहतात आणि जेव्हा क्रमाक्रमाने ही चिन्हे देखील सर्वथा लोप पावतात तेव्हा थोडाफार उरलेला धम्मसुद्धा पूर्णतः लोप पावतो. भंते नागसेन, आप उत्तम प्रकारे समजावून सांगितले. बुद्धिभ्रंश करणारा हा प्रश्न, परंतु अत्यंत सफाईने त्याचा उलगडा करून दिला. गुंतलेले धागे कापून काढले. धम्म विरोधकांच्या युक्तिवादाचे एकदम निर्मूलन करून त्यांना निस्तेज केले. आपण खरोखरच सर्व गणाचार्यात सर्वश्रेष्ठ आहात.